नमस्कार. मंदिरामध्ये दर्शनाला जात असाल तर खालील गोष्टी जरूर लक्षात ठेवाव्या. पहिल्या प्रथम दर्शनाला जायचा नियम आहे म्हणून जाऊ नका. तुमच्या अंतर्मनाला दर्शन घ्यायची इच्छा असली पाहिजे. मनाने व शरीराने नम्र होऊन मंदिरात प्रवेश करा. कासवाला किंवा नंदीला पाया पडून पैशाचा, ज्ञानाचा व ताकदीचा गर्व तिथेच सोडा. घंटा वाजवून काही सेकंद ध्वनी लहरी ऐका, ज्यामुळे तुमच्या शरीरातील चक्रे संतुलित होतील. मुख्य मूर्तीसमोर काही क्षण उभे राहून मूर्तीपासून निघणारी कंपने, किरणे आशीर्वाद म्हणून ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. प्रदक्षिणा घालताना कंपने मिळवण्याचा प्रयत्न करा. गाभाऱ्यामध्ये मोठी वैश्विक व सात्विक शक्ती असते. तिथे प्रवेश करते वेळी तुमचे विचार पवित्रच पाहिजेत आणि ते विचलित होऊ नयेत म्हणून त्या देवदेवतेचा मंत्रोच्चार करत राहावे, ज्याच्यामुळे आपोआप सात्विकता येईल. अशा वेळेस बीजमंत्र म्हणणे फायद्याचे ठरते. मंदिरातील तीर्थप्रसाद आवर्जून ग्रहण करा. साष्टांग नमस्कार किंवा डोके टेकून पाया पडावे, जेणेकरून तुमच्या सहस्रार चक्रातून सात्विक व सकारात्मक ऊर्जा आत शिरेल आणि तुमचे मानसिक आणि शारीरिक दोष कमी करायला मदत होईल. मंदिरामधून बाहेर पडताना पाठ करून येऊ नका. दरवाजातून बाहेर पडताना परत एकदा मूळ मूर्तीच्या पाया पडावे. हे विश्व कंपन लहरीवरती आधारित आहे. आपण कंपन लहरीचे जड स्वरूप आहोत. कंपने संतुलित करायचे असतील तर मंदिरात जाणे गरजेचेच आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.